नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी घरी साहोची लागवड केलेली होती. भरपूर शेतकऱ्यांचा आजच्या रोजी तुम्ही बघू शकता या ठिकाणी 35-40 कॅरेट निघालेले आहे पूर्णपणे. त्या तिकडे आपल्याला माल भरायचं काम चालू आहे मित्रांनो. साधारणपणे तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो काही माल आहे हा पावसाळ्यामध्ये लागवड केलेली होती आणि अशा पद्धतीचा माल झालेला आहे मित्रांनो. आता आपण बघू शकतो, मी तुम्हाला पूर्णपणे आज माझा प्लॉट इकडं जवळ आपला प्लॉट आहे, प्लॉट पण दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पूर्णपणे आपले व्हिडिओ बघा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी पूर्णपणे जो काही एक नंबर माल भरलेला आहे पूर्णपणे, जे काही आपण चांगल्या प्रमाणात निसाई करू. तर जे काही टोमॅटोचं वेट आहे मित्रांनो, आपण वेट पण करू साधारणपणे टोमॅटो किती ग्रॅमचा भरतो किती नाही. तर माझ्या अंदाजानुसार मित्रांनो आपल्याला 80-100 ग्रॅमचे फळ असे बसले पाहिजे. त्याच्यानंतर साईजची बात आली, तुम्ही साईज चांगल्या प्रमाणात करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण टोमॅटोचं वेट करत आहे 100 ग्रॅमचं या ठिकाणी टोमॅटो भरलेला आहे.
100 ग्राम.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपण जो काही तुम्हाला चांगली प्रॅक्टिस केली तर या पद्धतीचं फळ सुवट ओव्हर साईज बनवू शकता. आता हा ओव्हर साईज झालेला आहे मित्रांनो, याचं पण आपण वजन करूया कशा पद्धतीने झालेलं आहे.
150.
याचं आपल्याला 150 ग्रॅम असं वजन झालेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे टोमॅटो भरायचं काम चालू आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो पूर्णपणे आपलं टोमॅटो प्लॉट मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी माल रेडी झालेला आहे. आपण प्लॉटमध्ये जाऊ मित्रांनो, प्लॉट कशा पद्धतीचा आहे कशा नाही तुम्ही इकडे येऊ शकता, बघू शकता मित्रांनो. आजचा जो काही प्लॉट आहे मी पूर्णपणे तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. टोमॅटो आपले भरले गेलेले आहे मित्रांनो. जे काही या ठिकाणी आपण प्लॉट लावलेला आहे पावसाळ्यामध्ये लागवड केलेली आहे. तुम्ही टोमॅटो बघू शकता या ठिकाणी हा प्लॉट आहे मित्रांनो. जो काही माल आहे, माल अशा पद्धतीने लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्लॉटमध्ये जाऊया आपण. प्लॉट कशा पद्धतीचा डेव्हलप केलेला आहे कसा नाही, भरपूर शेतकरी म्हणत्या. या ठिकाणी जो काही टोमॅटोचे लाग आहे आता सध्या तोडे चालू झालेले आहे. हा मधला पण लाग तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा. ही सिंजेंटा कंपनीची साहो व्हरायटी मी लागवड केलेली होती. आता जे काही फुगवणीवर जास्त प्रमाणात क्वेश्चन आलेले होते, फुगवण कशा प्रमाणात, फुगवणीला मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळे टोमॅटोचे व्हिडिओ आलेले, फुगवणीचे आलेले आहे. तुमचा काही ब्लॅक स्पॉट येतो किंवा करपा येतो, जीवाणूजन्य करपा म्हणता, तो पूर्णपणे टोटल व्हिडिओ आलेला आहे. त्यानंतर टोमॅटोच्या मार्केटवर व्हिडिओ आपल्या याच्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, जो वरचं जे काही फळ आहे या ठिकाणी वरचं फळ आपल्याला साधारणपणे अशा पद्धतीने फुगवण झालेली आहे चांगल्या प्रमाणात. त्याच्यानंतर तुम्हाला मी प्लॉटमध्ये घेऊन जातो मित्रांनो. आता सध्या वरचे आपलं जे काही तोडायला लागलेलं आहे आणि जे काही टोमॅटोची लागवड मी साधारणपणे 28 मेला लागवड केलेली आहे आणि आजच्या रोजीला साधारणपणे माझ्या अंदाजानुसार 70 दिवसच्या पुढं प्लॉट झालेला आहे. तर 5 तोडे झालेले आहे. तर पाचव्या तोड्याला साधारणपणे तुम्हाला सांगतो आपले 45 कॅरेट आजच्या रोजीला निघालेले आहे. दिवसाआड तोडणी चालू आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सेटिंगसाठी काय उपाय केला पाहिजे, याचा पण व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आजचा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे मित्रांनो, जे काही गोल टोमॅटो आहे, देशी टोमॅटोला मार्केटमध्ये भाव चांगल्या प्रमाणात भेटतो, शेतकऱ्यांनी याची लागवड केली पाहिजे, पण साधारणपणे पूर्ण माहिती भेटत नाही. तर मी आज तुम्हाला प्रत्यक्षात माझा जो काही टोमॅटो कसा भरला गेलेला आहे, मार्केटला जातो आणि प्रत्यक्षात मी आज प्लॉट दाखवायला आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता हे जे काही झाड आहे मित्रांनो, याला अशा पद्धतीने पूर्णपणे सेटिंग लागलेली आहे. साधारणपणे तुम्ही सेटिंग बघू शकता, एकदम खाली कशा पद्धतीने लागलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो फुगवणीच्या बाबतीमध्ये साईज अशा प्रमाणात साईज झालेली आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सांगतो हा टोमॅटो पावसाळ्यात सक्सेस होतो, पण चांगल्या प्रमाणात प्रॅक्टिस करायची. आणि एक सांगतो की ह्या टोमॅटोला आपण बेसल डोस टाकलेला नाही, पूर्णपणे जे काही फर्टिलायझर मॅनेजमेंटवर केलेलं आहे, खतांची पूर्णपणे आपण पाणी देतो, पाण्यासोबत खतांवर पूर्ण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. अशा पद्धतीने हा पूर्णपणे माझा टोमॅटोचा प्लॉट आहे. इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजच्या रोजीला अशी हे झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो साधारणपणे मी लागवड करून आज जे काही 70 दिवसाच्या पुढे प्लॉट झालेला आहे. फळांचं अजिबात नाही, हे वरचं फळ आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं वरचं फळ झालेलं आहे. अशा पद्धतीने मी लागवड केलेली आहे आणि हा पूर्णपणे लाईव्ह प्लॉट दाखवलेला आहे का अशा पद्धतीचं हा आपला प्लॉट आहे. हा प्लॉट साधारणपणे तुम्हाला सांगतो मी चांदवड तालुक्यामधून आपलं दुगाव गाव आहे मित्रांनो, खेडेगाव, या खेडेगावामध्ये लागवड केलेली आहे. साधारणपणे तुम्हाला सांगतो प्लॉटमध्ये पाणी तुंबलेलं होतं, अक्षरशः पाणी जायला जागा नव्हती मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजून पण प्लॉटमध्ये गिची गिची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पूर्णपणे डेव्हलप केलेलं आहे आणि जे काही फळ आहे, फळ चांगल्या पद्धतीने आपल्याला लागलेलं आहे. या ठिकाणी जे काही फळ फुगवण्याचं सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि पिकण्याचं अशा प्रमाणामध्ये चांगल्या प्रमाणात पिकायला सुरुवात झालेली आहे. मी आजच्या रोजीला पूर्णपणे तुमचा प्लॉट दाखवलेला आहे. शेंडा चांगल्या प्रमाणात चालू आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो इकडं सेटिंग पण चालू व्हायला झालेली आहे. तर हा माझा घरचा प्लॉट आहे. आजच्या रोजीला मी तुम्हाला पूर्णपणे लाईव्ह दाखवलेलं आहे. जे काही आपल्याला टोमॅटो चमकत आहे तर ते टोमॅटो अशा पद्धतीने आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता वरची सेटिंग आपण लवकरात लवकर चालू करणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही जी काही सेटिंग आहे मित्रांनो, आता आपल्याला अशी सेटिंग धरायला हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की या ठिकाणी ही जे काही सेटिंग ही पण धरण्यास सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने मी नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आज 70 दिवस झालेले, पूर्णपणे प्लॉटमध्ये उभा उभा आहे. झिमझिम पावसामध्ये पूर्ण प्लॉट सक्सेस केला. जास्त प्रमाणात यावर्षी शेतकऱ्यांना आपल्याला जीवाणूजन्य करप्यांनी जास्त त्रास दिला. त्याच्यानंतर काळा टिपका टमाट्यावर जास्त प्रमाणात आला. याच्या सगळ्यांवर काय सोल्युशन आहे हे मी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जाऊन चेक करू शकता. मी प्रत्येकाचे व्हिडिओ टाकलेले, काय काय वापरलेले, अशा पद्धतीने मी नियोजन केलेलं आहे. धन्यवाद. येडगांडे आहे का पाहुण्या? 150.